नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, जो आपल्या सर्वांनाच कमी अधिक प्रमाणात प्रभावित करतो. आज मी तुम्हाला माझ्या एका खास मित्राबद्दल सांगणार आहे. तो खूपच हुशार आहे आणि त्याला प्रत्येक गोष्टीत रस आहे. त्याची जिज्ञासा अफाट आहे. त्याला जगातील प्रत्येक गोष्ट जाणून घ्यायची आहे. त्याला असं वाटतं की जर त्याला सगळं माहीत नसेल तर तो जगात मागे पडेल. त्यामुळे तो सकाळी उठल्या उठल्या घाबरतो. त्याला काळजी वाटते की आज तो काय नवीन शिकणार. त्याचा दिवस फोन तपासण्यापासून सुरू होतो. त्याच्या फोनवर असंख्य नोटिफिकेशन्स असतात. मेसेजेस, फोटो, बातम्या, जाहिराती, मीम्स, व्हिडिओज आणि काय नाही. तो सतत विचार करत असतो, आज मला काय नवीन शिकायला मिळेल? त्याला प्रत्येक क्षेत्रातील माहिती हवी असते. व्यवसाय, राजकारण, खेळ, चित्रपट, धर्म, शेअर बाजार, अध्यात्म आणि बरेच काही. तो दिवसभर व्हिडिओज पाहतो, बातम्या वाचतो, सोशल मीडियावर वेळ घालवतो. त्याचा संपूर्ण दिवस याच गोष्टींमध्ये निघून जातो. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला इतकी माहिती आहे की आपण त्यात हरवून जातो. माहिती मिळवणं चांगलं आहे, पण त्याचा अतिरेक झाला तर तो आपल्या मेंदूसाठी हानिकारक ठरू शकतो. एका प्रसिद्ध शास्त्रज्ञ हर्बर्ट सायमन यांनी म्हटलं आहे की जास्त माहिती मिळवणं म्हणजे लक्ष कमी करणं. आपल्याकडे इतकी माहिती आहे की आपल्याला विचार करायला वेळच मिळत नाही. आपण सतत काही ना काही करत असतो, पाहत असतो, ऐकत असतो. आपण एखाद्याला भेटलो तरी आपण फोनमध्ये गुंतलेलो असतो. आपल्या मनात सतत काही ना काही विचार चालू असतात. हे विचार आपल्याला चांगले, खोलवर विचार करण्यापासून रोखतात. काही शास्त्रज्ञांनी एक मनोरंजक प्रयोग केला. त्यांनी लोकांचे दोन गट बनवले. एका गटाला कंटाळवाणं काम दिलं, जसे की काहीतरी कॉपी करणे, आणि दुसऱ्या गटाला मजेशीर काम दिलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे कंटाळवाणं काम करणाऱ्या गटानं चांगलं काम केलं. याचा अर्थ असा की जेव्हा आपल्याला मोकळा वेळ मिळतो, जेव्हा आपण काहीच करत नाही, तेव्हा आपल्या मनात चांगले विचार येतात. आपण अधिक सर्जनशील बनतो. आजकाल आपल्याला खूप पर्याय उपलब्ध आहेत. या पर्यायांमुळे आपण गोंधळून जातो. माझेच उदाहरण घ्या. मला कधीकधी चित्रपट पाहायचे असतात, पण आजकाल इतके OTT platform आहेत, इतके चित्रपट आहेत की मी कोणता चित्रपट पाहावा हेच ठरवू शकत नाही. मी अर्धा तास चित्रपट शोधण्यात घालवतो आणि शेवटी कंटाळून जातो. आपलं मन शांत असलं की आपण चांगले निर्णय घेऊ शकतो. आजकाल आपल्याला FOMO, fear of missing out, म्हणजेच काहीतरी चुकण्याची भीती वाटते. आपल्याला वाटतं की आपण जर हा व्हिडिओ नाही पाहिला, ही बातमी नाही वाचली तर आपण काहीतरी महत्त्वाचं चुकवू. आपण सतत नवीन गोष्टी पाहत राहतो, नवीन माहिती मिळवत राहतो. यामुळे आपल्या मनावर खूप ताण येतो. यूट्यूबवर दररोज लाखो तासांची माहिती अपलोड केली जाते. जर तुम्ही ते सगळं पाहू इच्छित असाल तर तुम्हाला अनेक वर्षे लागतील. म्हणून सगळं पाहण्याचा प्रयत्न करू नका. तुमचं लक्ष केंद्रित करा. तुम्हाला जे आवडतं तेच पहा. जे तुमच्यासाठी उपयुक्त आहे तेच शिका. तुम्ही कधी विचार केला आहे का की आंघोळ करताना आपल्याला चांगले विचार का येतात? कारण तेव्हा आपण शांत असतो, आपल्याला विचार करण्यासाठी वेळ मिळतो, आपल्या आजूबाजूला कोणताही गोंधळ नसतो. हेच कारण आहे की कंटाळा आला की आपल्याला चांगले विचार येतात. म्हणून थोडा कंटाळा शिकायला हवा. दिवसभरात काही वेळ शांत राहायला हवा. तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम विचार आणि निर्णय तेव्हाच येतात जेव्हा तुमचं मन शांत असतं.
माहिती मिळवणं चांगलं आहे, पण त्याचा अतिरेक झाला तर तो आपल्या मेंदूसाठी हानिकारक ठरू शकतो. तुमचं मन स्वच्छ ठेवण्यासाठी सोशल मीडियापासून थोडा वेळ दूर राहा. दिवसातून एकदा तरी डिजिटल डिटॉक्स करा. यामुळे तुमचं मन ताजं राहील आणि तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे विचार करू शकाल. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आम्हाला नेहमीच नवीन आणि उपयोगी माहिती तुमच्यापर्यंत आणण्यासाठी प्रेरणा देतो. धन्यवाद.